स्वागत आहे. मित्रो, आज आपल्यासोबत मराठवाडा जनता विकास परिषदेच्या उदगीर शाखेचे सचिव आहे एस एस पाटील. पाटील सर, आपलं The Politics चॅनलवर स्वागत आहे.
नमस्कार सर.
महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा प्रश्न अत्यंत मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. नुकतंच राहुल कुलकर्णींनी कुरुडवाडीमध्ये मोबाईलवरचे जे गेम आहे ते गेम खेळून जवळजवळ 1200च्या वर तरुण म्हणजे शेतकरी जो की सामान्य कुटुंबातला आहे, दूध विकायला जातो, तो सुद्धा असे चक्री गेम वगैरे जो खेळून आहे तो 80 लाख 85 लाख रुपये त्यांनी त्याच्यावर घातले आणि पूर्ण कुटुंब रस्त्यावर आला. अशी एक नाही तर अनेकांच्या कहाण्या आहेत, त्यांनी नुकतंच सांगितलेलं आहे. यावरून आपल्या त्यांनी मुख्यमंत्र्यांना आव्हान केलंय, मुख्यमंत्र्यांनी हे पाहावं आणि अशा पद्धतीचे जे मोबाईलवरचे जुगार गेम आहे तो विद्यार्थी तरुण हा जर बेकार असेल तर तो अशा पद्धतीने व्यसनाच्या अधीन होतो आणि त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होतं. पाटील सर, आपला हा प्रश्न आहे की उदगीरमध्ये अशा पद्धतीचा रोजगार निर्मितीसाठी म्हणून दूध डेअरी हा एक मोठा प्रकल्प शंकरराव चव्हाणांच्या प्रयत्नातून मागच्या काळामध्ये चालू झालेला होता. तो नेमकं कधी चालू झालाय आणि तो कुठल्या कारणाने बंद पडलाय आणि मग उदगीरच्या परिसरामध्ये दुग्ध व्यवसाय करणारे शेतकरी, कारण इथली जमीन ही फार कसदार नाही, सुपीक नाही, त्यामुळं दुग्ध व्यवसाय करणारा मोठा शेतकरी वर्ग होता आणि या दूध डेअरीच्या माध्यमातून अनेकांना रोजगार मिळत होता. पण आपण पाहतो की तो रोजगार बंद झालेला आहे. मराठवाडा जनता विकास परिषद ही संपूर्ण महाराष्ट्रामध्येच विकासाच्या प्रश्नावर काम करते आणि त्याचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये म्हणून आपली उदगीर शाखा तुमच्या नेतृत्वाखाली, तुम्ही मागेही सचिव होतात मागच्या टर्ममध्ये, आता नवनिर्वाचित सचिव आहात आणि म्हणून मग ही दूध डेअरी बंद पडली, त्याच्या एक लोक चळवळ म्हणून तुम्ही ती चालू करण्याचा प्रयत्न केला. त्याचा निश्चितच हेतू हा आहे की रोजगार उपलब्ध झाला पाहिजे आणि या भागातला शेतकरी, या भागातला कष्टकरी तरुण जो आहे तो स्वावलंबी बनला पाहिजे, हा त्यांचा हेतू आहे. तर पाटील सर, आपल्या उदगीरमध्ये हा दूध डेअरी प्रकल्प केव्हा सुरू झाला आणि कोणाच्या प्रयत्नातून?
नमस्कार. दूध डेअरीच्या संदर्भात आपण चर्चा करण्याच्या अगोदर मराठवाडा जनता विकास परिषद ज्या माध्यमातून आम्ही हे काम करत आहोत, उदगीरच्या परिसरामध्ये, उदगीर तालुक्यामध्ये मराठवाडा जनता विकास परिषदेची शाखा सुरुवात झाली आणि त्यांनी काही छोटी मोठी विकासाच्या संदर्भात कामं केली. हा भाग पहिल्यांदा एक त्या मराठवाडा जनता विकास परिषदेचा स्थानिक प्रतिनिधी म्हणून मला आपल्यासमोर ठेवावा असं वाटतं. 2011 पासून गोविंदभाई श्राफ मराठवाड्याचे प्रणेते यांनी मराठवाडा जनता विकास परिषद सुरुवात केली.
उद्देश हा होता की मराठवाडा आणि विदर्भ उर्वरित महाराष्ट्राच्या तुलनेत मागासलेला आहे, विकासाची फळं आम्हाला कमी मिळतात, या ठिकाणी जलसिंचन कमी आहे, बेरोजगारी आहे, शेती ही आधुनिक नाही, रस्त्याचा प्रश्न आहे, रेल्वेचा प्रश्न आहे. या सर्व प्रश्नाचा बॅकलॉग अनुशेष भरून काढण्यासाठी पद्मविभूषण गोविंदभाई श्राफ यांनी ही चळवळ उभा केली आणि त्याचंच ही एक शाखा उदगीरमध्ये काम करते. मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं, आमचे मार्गदर्शक डॉक्टर लखोटिया साहेब असतील, विजय चिल्लरगी असतील, या मंडळीने ही शाखा 2011पासून सुरुवात केली. पहिल्यांदा या शाखेनं काम जे हातात घेतलं ते दुष्काळी भागामध्ये शेतकऱ्यांना कसं प्रोत्साहन देता येईल, काय काम करता येईल हे करीत असताना 2015चा एक मोठा दुष्काळ आपल्या लातूर जिल्ह्याला फार मोठा एक सफर झालं किंवा फार मोठा ताण मराठवाड्यावर होता. त्यासाठी पिण्याच्या पाणीच कमी पडायचं. महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये रेल्वेनं पाणी आणून लातूरची तहान शासनानं भागवली. परंतु काही स्वयंसेवी संस्था तत्कालीन खासदार सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव नरहरे साहेब यांनी आम्हाला सूचना केली आणि काकीनाडा एक्सप्रेसनं रेल्वेनं काकीनाडाहून नांदरातून पाणी या ठिकाणी उदगीरला रेल्वेतून मिळत होतं. ही रेल्वे रात्री 10 ते 11च्या दरम्यान उदगीरच्या रेल्वे स्टेशनला यायची. प्रत्येक रेल्वेच्या डब्यामध्ये जिथं जागा असेल त्या ठिकाणी त्या ठिकाणचे स्वयंसेवी संस्था पाऊच असतील, बॉटल असतील, आणखी वेगवेगळ्या पद्धतीनं पाणी पाठवत होते. दररोज एक 50,000 लिटर पाणी हे रेल्वेत होत होतं. त्यावेळेस उदगीरचे डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील, प्राध्यापक, शिक्षक, आणखी इतर नागरिक आम्ही एक 50, किमान 50 लोक दररोज रेल्वे स्टेशनवर ते पाणी उतरून घ्यायचं रात्री 10, 10:30ला. त्यावेळेस जोशी नावाचे अधिकारी रेल्वे स्टेशनवर स्टेशन मास्तर होते, त्यांच्या सहकार्यानं ते पाणी रात्री तिथं साठवायचं आणि दुसऱ्या दिवशी लॉयन्स हॉस्पिटलच्या वाहनातून ते पाणी गल्लोगल्ली, विशेषतः झोपडपट्टीमध्ये गरजू लोकांना देण्याचं काम उदगीरच्या या शाखेनं केलं, हे पहिल्यांदा मला सांगायचं आहे. यानंतर वृक्षारोपणाचं काम केलं. उदगीर शहराचा एक महत्त्वाचा प्रश्न आजही तसाच आहे, रेंगाळत आहे किंवा तो कायमच राहणार आहे, कारण रहदारीचा प्रश्न हा महत्त्वाचा आहे. म्हणून त्यावेळेस ते उपजिल्हा सुरक्षा सप्ताह आम्ही राबवला. शाळकरी मुलांना घेऊन, कॉलेजच्या मुलांना घेऊन आम्ही एक फेरी काढली आणि एक जनजागृती केली आणि रस्ता कसा रस्त्याचा प्रश्न कसा हाताळावा, रहदारीचा प्रश्न कसा हाताळावा या दृष्टीनं आम्ही प्रयत्न केले आणि मग त्यातून आम्हाला मार्ग कळाला की रिक्षा किती असावे, वाहनाची पार्किंग कुठं असावी किंवा सिग्नल कसे बसवले पाहिजेत किंवा हातगाड्यांची संख्या किती असावी आणि त्यासाठी नागरिकांचे कर्तव्य काय आहेत, पोलीस लोकांचे कर्तव्य काय आहेत, या बाबी आम्ही त्यावेळेस हाताळल्या. त्याचप्रमाणे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही घेतला. मला सांगायला अभिमान वाटतो की मराठवाडा जनता विकास परिषदेनं गोरक्षण असेल, उदयगिरी महाविद्यालयातील ग्राउंड असेल, रेल्वे स्टेशन समोरील जागा असेल किंवा रस्त्याच्या दुभाजकाच्या ठिकाणी किमान आम्ही एक 2-2.5 हजार वृक्षारोपण केलेलं आहे. ते सर्वच वृक्ष आज जगलेत का? अजिबात नाही. परंतु ते सांभाळण्याचा, ते लागवड करण्याचा प्रयत्न आमच्या शाखेचा प्रत्येक वर्षी असतो. आणखी एक आठवण या ठिकाणी मला सांगायची आहे की उदगीर शहराच्या पाण्याची गरज लक्षात घेऊन त्यावेळेस लिंबुटीचं पाणी आपल्याला मिळत नव्हतं, त्यामुळं शहरामध्ये जे बोर आहे त्या बोरचं पुनर्भरण करणे हे कल्पना आमचे डॉक्टर देशपांडे साहेब म्हणून आमचे मेंबर होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे काम केलं. नगराध्यक्ष त्यावेळेसचे केतुरे साहेब असतील किंवा देशमुख म्हणून त्यावेळेसचे शिओ होते, या लोकांच्या सहकार्याने शहरामध्ये 1000 ते 1100 बोरचं पुनर्भरण आम्ही केलं. ज्या लोकांनी पुनर्भरण केलं त्यांच्या बोरला पाणी आजही भरपूर आहे. तर ही चळवळ मोठी व्हायला पाहिजे. नगरपालिकेने त्यावेळेस आम्हाला बरंचसं साहित्य दिलं आणि त्या साहित्याच्या माध्यमातून मराठवाडा जनता विकास परिषदेने केली.
असे बरेचसे उपक्रम मराठवाडा जनता विकास केले, संवाद विकासाचा घेतला, संवाद विकासाचा तू घेतला. पण यामध्ये महत्त्वाचा प्रश्न हा आहे की हा जो मोठा प्रकल्प आहे दूधडेअरीचा, हा प्रकल्प कारण कसं आहे, हे व्हिडिओ लांब हेच आपण सांगत बसलो तर
हो, मी येतो सर तिकडं, दूधडेअरीकडे येतो मी. परिषदेने यानंतर वृक्षारोपणानंतर संवाद विकासाचा एक कार्यक्रम घेतला. तत्कालीन मंत्री बनसोडे साहेब असतील, DYSP, collector आणि RTO, बांधकाम, इलेक्ट्रिसिटी या सर्व डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना जिल्ह्यातील या ठिकाणी बोलावून हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. संवाद विकासाचा दोन्ही आपण परवा घेतला, तो विशेषतः रस्ता सुरक्षेचा होता. उदगीरचे
आताच तू होतो, आज रस्ता सुरक्षेचा होता, पण पूर्वीचा म्हणजे सगळीच प्रश्न.
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्यासाठी आजचे आमदार असतील, RTO असतील, SDM Shinde साहेब असतील, CO असतील, हे सर्वजण मदत करत आहेत, परंतु हा प्रश्न सुटत नाही, आणखी दिवसेंदिवस वाढत आहे. उदगीरकरांनी यासाठी सिरियसली थोडंसं बाहेर यावं असं आणि विचारमंथन होऊन आपला सर्वसामान्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न कसा सोडवता येईल या दृष्टीनं आपण सर्वजण प्रयत्न करूया. आमचं रेल्वे परिषद या ठिकाणी व्हावी हा एक आमचा प्रयत्न होता. आगामी काळात आम्ही तो प्रश्न हातात घेत आहोत. त्याचबरोबर मराठवाडा पातळीवरचं एक अधिवेशन या ठिकाणी मराठवाडा जनता विकास परिषदेने घेऊन या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आणि संबंधित खात्याचे मंत्री महोदयांना या ठिकाणी बोलावून संपूर्ण मराठवाड्याचा अनुशेष कसा कमी करता येईल, जे आमचं वैधानिक विकास मंडळाची जी स्थापना झालेली आहे आणि ते आज 2011 पासून हे कार्यान्वित नाही, त्याला कसं सुरू करता येईल या दृष्टीने प्रयत्न या आगामी काळात आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर एक गरज म्हणून जल पुनर्भरणाचं एक गाव दत्तक घेऊन ते पुनर्भरण करण्याचं काम आम्ही पुढील काळात करण्याचा आमचा मानस आहे. हे झाले आमचे मराठवाडा जनता विकास परिषद. आता आपला मूळ प्रश्न जे तुम्ही आम्हाला विचारला किंवा या ठिकाणच्या बेरोजगारीवर मात करण्यासाठी, शेतकऱ्यांना आपल्या दुधाचं मार्केट मिळण्यासाठी, पशुधन या ठिकाणी सांभाळलं जावं म्हणून काम करण्यासाठी 1978 साली तत्कालीन मुख्यमंत्री शंकररावजी चव्हाण साहेब यांनी ह्या शासकीय दूध योजना प्रकल्प या ठिकाणी राबवला. 2021 पर्यंत हा प्रकल्प व्यवस्थित चालत होता. 2021 पासून दुर्दैवानं हा प्रकल्प बंद झालेला आहे. शहराच्या एकदम प्रमुख ठिकाणी, हार्ट ऑफ the city आपण ज्याला म्हणतो, त्या ठिकाणी हा मध्यभागी हा प्रकल्प चालतो आहे.
मध्यभागी जागा
13 एकर जमीन आहे. प्रकल्पाची सुरुवात करण्यासाठी म्हणून ऑगस्ट 23 मध्ये उदगीरकर सर्व एकत्र आले. या सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर लखोटिया, जे आमच्या मराठवाडा जनता विकास परिषदेचे. या ठिकाणी उदगीरमधले सामाजिक कार्यकर्ते असतील, डॉक्टर्स असतील, विद्यार्थी असतील, वकील असतील, उदगीरच नाही तर उदगीरमधले देवणी, जळकोट या परिसरातील लोकसुद्धा या ठिकाणी या सभेला आले आणि हा प्रकल्प कुठल्याही परिस्थितीत सुरू झाला पाहिजे या भावनेने त्यांनी एक समिती स्थापन केली. सुदैवानं मराठवाडा जनता विकास परिषदेचा एक प्रतिनिधी म्हणून या समितीमध्ये मी कार्यरत आहे. या समितीचे निमंत्रक आशिष पाटील राजूरकर आहेत. त्याचबरोबर आणखी 10-11 लोक, मोती डोईजोडे असतील, टेंगेटोल असतील, संतोष कुलकर्णी असतील, नरेश सोनवणे असतील आणि आमचे अहमद सरोवर असतील, अजित शिंदे असतील, बबलू जाधव असतील, हे सर्व मंडळी 11-12 लोक आम्ही एकत्र येऊन हे काम करीत आहोत.
तुम्ही या कामाच्या अनुषंगाने दिल्लीला जाऊन नितीन गडकरीशी त्यांची बातमी मागच्या काळामध्ये आली.
हो हो.
मग तो प्रकल्प हा पुढे चालू होण्यासाठी गडकरी साहेबांनी जे काही आश्वासनं दिली त्याचा पाठपुरावा तुम्ही पुढे कसं करत आहात आणि ते काम कुठपर्यंत आलेलं आहे?
23 ऑगस्टमध्ये जी मिटिंग झाली आमची, त्याच्यानंतर या कमिटीने पहिल्यांदा जी भेट घेतली ते दुग्ध विकास मंत्री श्रीयुक्त राधाकृष्ण विखे पाटील त्यावेळेस होते, त्यांची भेट घेतली. या कामासाठी आमच्या टीमचं नेतृत्व तत्कालीन मंत्री आणि आजचे आमदार, आपल्या तालुक्याचे आमदार श्रीयुक्त संजयजी बनसोडे यांनी नेतृत्व करून आमची दुग्ध विकास मंत्र्यांची भेट घेतली. त्याचबरोबर त्यावेळेसचे सचिव होते तुकारामजी मुंडे एक सक्षम अधिकारी यांची भेट घेतली आणि मग त्यातून असं महाराष्ट्र शासनाचं धोरण शासनाने आम्हाला लेखी कळवलं की कुठल्याही परिस्थितीत हे बंद असलेले दुग्ध व्यवसाय आम्ही करणार नाही, हे आम्ही मोडीत काढणार आहोत. आणि मग आम्ही त्यांना विनंती केली, जर महाराष्ट्र शासनाने ही योजना चालवत नसेल तर नागपूरच्या धर्तीवर गडकरी साहेबांनी अशी बंद पडलेली योजना NDDB केंद्र शासनाची एक शाखा आहे, त्याच्यामार्फत चालवली जाते, त्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला मदत करा आणि एक प्रस्ताव द्या. त्याप्रमाणे महाराष्ट्र शासनानं बनसोडे साहेबांच्या सूचनेनुसार एक पत्र NDDBला म्हणजे केंद्र शासनाच्या या संस्थेला दिलं आणि त्याच्या आधारे, त्या पत्राच्या आधारे आम्ही गडकरी साहेबांनी हा प्रयोग यशस्वी केलेला आहे नागपूरमध्ये, म्हणून आम्ही नागपूरमध्ये गडकरी साहेबांच्या भेटीसाठी गेलो, दिल्लीला गेलो. गडकरी साहेबांनी आम्हाला अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्याचबरोबर दुग्ध विकास मंत्री त्यावेळेसचे पुरुषोत्तम रुपाला साहेब होते, त्यावेळेस सुधाकरराव शृंगारे साहेबांच्या माध्यमातून आम्ही रुपाला साहेबांना उदगीरमध्ये घेऊन आलो. उदगीरमध्ये येऊन त्यांनी जाहीर केलं की हा प्लांट चालणार नाही, आपण नवीन प्लांट याच जागेत सुरू करण्याची मी तुम्हाला हमी देतो असं जाहीर केलं. परंतु त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आल्या, लगतच विधानसभेच्या निवडणुका आल्या, त्यामुळं हा प्रश्न एक वर्षापासून रेंगाळत होता. परंतु आमच्या पत्रकार मित्रांनी आम्हाला आणि या ठिकाणी आठवणी करून दिल्या. विशेषतः लोकमतचा मी या ठिकाणी आभार मानतो. लोकमतमध्ये सारख्या या बातम्या मोठ्या प्रमाणात आल्या, सकाळमध्ये आल्या, पुण्यनगरीमध्ये आल्या आणि त्याचा परिणाम त्याचप्रमाणे इथला यशवंत असेल, लोकमत असेल किंवा आमचा लहान पेपर असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, या सर्वांनी हा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये पुढे आणला, जनतेच्या समोर आणला. शासनावर त्यामुळं नक्कीच दबाव आला, हे या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. मध्यंतरी हा प्रकल्प शासनाने चालत नाही म्हणून एक टेंडर काढलं की इथली सगळी मशिनरी भंगारात विकायची असं टेंडर काढलं. त्यामुळं आमच्या समितीला तो एक धक्का होता. शासन आम्हाला डेअरी सुरू करण्याच्या अगोदरच इथलं भंगार घेऊन जात आहे, म्हणजे आमचा प्रश्न या ठिकाणी सोडवला जात नाही, म्हणून आम्ही ती भंगार विक्री होऊ नये म्हणून त्या ठिकाणी धरणं आंदोलन केलं. उदगीरकरांनी उत्स्फूर्त असा पाठिंबा दिला. त्याच धरणे आंदोलनामध्ये आम्हाला उदगीरकरांनी त्या धरणे आंदोलनाचा जो खर्च आहे तो एक तासामध्ये 15-20 हजार रुपये जमा करून दिले. त्या ठिकाणी सुरेश पाटील नेत्रगावकर हे अत्यंत आघाडीनं पुढे येणारे पत्रकार आहेत, त्यांचं सहकार्य झालं. इतर सर्व पत्रकारही त्या ठिकाणी उपस्थित होते. परंतु यातून लोकभावना आम्हाला लक्षात आली, लोकभावना आमच्या पाठीशी आहे, म्हणून आमची ही कमिटी स्वतःच्या खर्चानं हे काम करीत आहे. या ठिकाणी पहिल्या मीटिंगमध्ये रमेश अंबरखाने असतील, त्यानंतर आमचे एक मुन्ना पाटील असतील, यांनी जाहीर केलं होतं की या कमिटीला फिरण्यासाठी जेवढा खर्च येईल, प्रवास खर्च होईल तो आम्ही देतो.
एवढंच नाही तर तत्कालीन मंत्री आजचे आमचे आमदार बनसोडे साहेबांनी आमच्या प्रवासाची पूर्ण भार उचलण्याचं कबूल केलं होतं. परंतु आम्ही कमिटीने एकत्र येऊन ठरवलं की इतरांनी पैसे देण्यापेक्षा आपल्या खिशात किती पैसे आहेत तोपर्यंत आपण फिरूया. आपली ताकद जोपर्यंत खर्च करण्याची आहे तोपर्यंत आम्ही प्रत्येकाने आपापल्या खिशातून आतापर्यंत खर्च केलेला आहे, आणखी आम्ही करण्याचा मानस आहे. त्यामुळं इतर या दानशूर लोकांची अजून मदत आम्ही घेतलेली नाही. आज हा प्रश्न दिल्ली दरबारी आहे. दिल्ली सरकारने हा प्रश्न सोडवण्यासाठी एक मॉडेल तयार केलेला आहे. त्यांनी NDDBची एक तज्ज्ञ समिती या इथल्या ठिकाणी पाठवली. आमचा प्लांट पाहिला आणि हा प्लांट चालणार नाही, याला रिमूव्ह करावा लागेल, बाजूला काढावं लागेल आणि 60,000 लिटरचा नवीन प्लांट या ठिकाणी उभा करण्यासाठी 100 कोटी रुपयाची आवश्यकता आहे असं दिल्लीच्या NDDB अधिकाऱ्यांनी एक रिपोर्ट दिल्ली सरकारला म्हणजे तिथल्या मंत्र्यांना दिलेला आहे. 60% रक्कम बहुतेक NDDB खर्च करण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. उर्वरित रक्कम महाराष्ट्र शासनाने खर्च करावी अशी त्यांची अपेक्षा आहे. हा प्रश्न चर्चेला आला. या कामात माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे साहेबांना आम्ही परवाच्या दिल्लीच्या भेटीमध्ये भेटलो. त्याचबरोबर लल्लन सिंग या खात्याचे मंत्री आहेत, दुग्ध विकास खात्याचे मंत्री राणे साहेबांच्या सोबत आम्ही त्यांना भेटलो. महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकार या दोघांच्या मध्ये वाटाघाटी होऊन हा प्रश्न लवकरच सुटेल यासाठी बनसोडे साहेब असतील, काळगे साहेब खासदार आमचे असतील किंवा लातूर जिल्ह्यातील सर्व माजी मंत्री, सध्याचे मंत्री, आमदार या ठिकाणी आम्हाला सहकार्य करीत आहेत. आम्ही त्यांना अप्रोच होत आहोत. त्याचबरोबर सगळ्यात मोठा जो भाग आहे तो या ठिकाणच्या जनतेचा आहे. त्यांचा सपोर्ट आम्हाला ज्यावेळेस आम्ही त्यांना हाक मारतो त्यावेळेस शेकडो लोक येऊन डेअरीमध्ये उभा राहतात आणि त्यामुळं आम्हाला असा विश्वास आहे या सर्वांच्या पाठिंब्यानं एक मार्ग निघून हा प्रकल्प काही महिन्यामध्ये एक चांगली बातमी उदगीरकरांना मिळेल अशी एक त्या समितीचा एक सदस्य म्हणून मला अपेक्षा आहे.
या दूध डेअरीमध्ये पूर्वी किती कर्मचारी होते आणि मग ती कर्मचारी तुम्हाला वाटतं 2031 पर्यंत डेअरी चालू होती. हे एवढे सगळे कर्मचारी कधी रिटायर झाले, मग त्यांचं पण कुठे समायोजन केलं, काय केलं, हे आपण तुम्ही मांडला आता काय आले.
येस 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 या दूध डेअरीमध्ये दोन टप्प्याटप्प्यानं या ठिकाणचा प्लांट हा थोडासा मोडकळीस येत होता. आजची स्थिती अशी आहे, या ठिकाणी वॉचमन आणि काहीसे ऑफिसमधले कर्मचारी 18 कर्मचारी इथं काम करतात. सगळ्यात मोठा प्रश्न जो असतो तो कर्मचाऱ्यांचा असतो, पण सुदैवानं या ठिकाणी कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्यामुळं हा प्लांट केंद्र शासन स्वीकारायला तयार आहे.
ते या ठिकाणी नमूद करावं असं. दुसरी एक बाब परवाच्या दिल्लीच्या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांनी आम्हाला विचारलं की हा प्लांट बंद होण्याचं कारण जसं मिसमॅनेजमेंट आहे तशी परिस्थिती काय, तर आम्ही त्यांना सांगितलं की या ठिकाणी आजही दुधाचं 2 ते 2.5 लाख लिटरचं कलेक्शन आहे. मदर डेअरी कॅचमेंट एरिया फक्त उदगीरचा तालुकाच नाही, तर उस्मानाबाद असेल, बीड असेल, परभणी असेल, नांदेड असेल किंवा बिदर हा भाग आहे, या भागामधलं दूध या ठिकाणी कलेक्शन होत होतं. तर या ठिकाणी आज मदर डेअरी एकटी 2 लाख लिटर दूध कलेक्शन करते. त्याचबरोबर इतर रिलायन्स असेल किंवा इतर संस्था असतील त्या 1 लाख लिटर दूध कलेक्शन करतात आणि स्थानिक आणखी वेगळं दूध आहे. म्हणजे दुधाची उपलब्धता आहे, पशूंची उपलब्धता आहे. या ठिकाणची जमीन डोंगराळ आहे, या ठिकाणी देवणी आणि कंधार जातीचे जे पशुधन आहे ते देशपातळीवर नावाजलेलं आहे. त्यामुळं या भागामध्ये पोटेन्शियल फार मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून या ठिकाणची डेअरी अतिशय चांगली चालेल. आणखी एक सांगायचा भाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे. 2013मध्ये तत्कालीन मनमोहन सिंग सरकारने विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात होतात म्हणून एक विदर्भ मराठवाडा दुग्ध विकास मंडळ नावाचं एक संस्था स्थापन केली आणि त्याच्या अंतर्गत या ठिकाणी दुधाचा व्यवसाय कसा वाढेल हा प्रकल्प या ठिकाणी उभारला. या अंतर्गत गडकरी साहेबांनी मोठं काम केलं. आज त्या ठिकाणी दररोज 10 लाख लिटर वर प्रोसेस होणारा एक प्रकल्प गडकरी साहेब उभा करतात. एक जुना प्रकल्प तर उभा केले, परंतु दुधाचा एक हब त्या ठिकाणी तयार करतात आणि मदर डेअरी जर या ठिकाणी आली तर फक्त दूधच नाही तर फळावर प्रक्रिया करणारा भाग असेल किंवा शेतकऱ्यांच्या विविध उत्पादनांना मार्केट कसं मिळेल हा भाग एक मदर डेअरी हाताळते. कर्नाटकमध्ये या मदर डेअरीचं काम चांगलं आहे किंवा आमच्या भिवंडीला त्या ठिकाणी काम चांगलं आहे.
गुजरातमध्ये अमोल
अमूल हाही प्रश्न चर्चेला जात होता.
गोपाळामध्ये
आमचे काही मित्र अमूलला दुधाचा हा प्लांट हस्तांतरित करावा असा विचार होता, परंतु आम्ही दोन्ही अभ्यास केल्यानंतर या निर्णयाला आलो. अमूल ही गुजरातची कंपनी आहे किंवा एक सहकारी संस्था आहे.
सहकारी संस्था.
मराठवाड्यामध्ये सहकारी संस्थांचं काय होतं आहे आपण पाहता आणि मग या ठिकाणी एखादी सहकारी संस्था जर आली तर ते कितपत योग्य आहे? त्यापेक्षा केंद्र शासनानं जे आज जे यशस्वी प्रयोग गडकरी साहेब करीत आहेत किंवा इतर ठिकाणी देशामध्ये या मदर डेअरीच्या माध्यमातून ही एक सरकारी कंपनी पूर्णतः केंद्र शासनाच्या अखत्यारीतली कंपनी आहे. जसं महाराष्ट्र शासनाकडे MSCB असेल किंवा ST महामंडळ आहे, तसं त्याच पद्धतीनं केंद्र शासनाची ही कंपनी आहे. आज अतिशय व्यावसायिक पद्धतीनं ही कंपनी चालवली जाते. म्हणून आमचा अट्टहास असा आहे की केंद्र शासनाने आपल्या कंपनीमार्फत हा आमचा प्लांट चालवावा, जेणेकरून आज दुधाला आमच्या इथं दर मिळेल, शेतकऱ्याच्या आत्महत्याबद्दल जी चर्चा या ठिकाणी सफर झालेला शेतकरी आहे तो होणार नाही आणि या ठिकाणची बेरोजगारी कमी होईल आणि आमच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चार घास सुखानं खाता येतील अशा पद्धतीची एक आशा आम्हाला वाटते. त्या दृष्टीनं आमची ही कंपनी काम करते.
पाटील सर, आपण उदगीरमध्ये जनता विकास परिषदेने आजपर्यंत काय काय काम केलेलं आहे उदगीर शाखेत, त्याचा आढावा घेतला. त्यासोबतच दूध डेअरी हा प्रकल्प कशा पद्धतीने कुठपर्यंत वाटचाल त्याची झालेली आहे, केंद्रामध्ये तो कुठल्या स्थितीमध्ये आहे, इत्यंभूत माहिती संपूर्ण उदगीरकरांना दिली. त्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.